दोन तोतया आरटीओ अधिकाऱ्यांविरोधात पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. आरटीओ कार्यालयाचा लोगो लावलेल्या स्कॉर्पिओ गाडीत खाकी गणवेश घालून वाहन चालकांकडून पैसे उकळण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन तोतया आरटीओ अधिकाऱ्यांच्या विरोधात अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मोटर वाहन निरीक्षक सुनील पाटील यांनी याबाबत फिर्याद दिली असून या घटनेतील दोघाही तोतया अधिकाऱ्यांना बीड जिल्ह्यातील एलसीबीच्या पथकानं अटक केली आहे. नगर येथील केवल जग्गी यांच्या मालकीचा ट्रक घेऊन चालक अशोक पांचाळ हा बीडकडे जात असताना पाथर्डी तालुक्यातील देवराई येथे आरटीओचा लोगो लावलेली स्कॉर्पिओ गाडी आली आणि त्यांनी ट्रक चालकाला गाडीचे फिटनेस प्रमाणपत्र संपले असून यामुळे चौसष्ट हजार रुपये दंड भरावा असं सांगत पंचवीस हजारांची तडजोड केली. दरम्यान या प्रकारचा जग्गी यांना संशय आला आणि त्यांनी मोटर मालक कल्याणकारी संघटनेचे अध्यक्ष बाबा सानप यांच्याशी संपर्क केला. सानप यांनी संबंधित तोतयांशी चर्चा केल्यानंतर त्यातील एकानं मी वडाळा आरटीओमधून सूर्यवंशी बोलतोय असं सांगितलं. सानप यांनाही संशय आल्यानं त्यांनी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद सगरे यांना या प्रकरणी माहिती दिली. तर सगरे यांनी पाटील यांना चौकशी करण्यास सांगितलं. पाटील यांनी स्कॉर्पिओ गाडी कोणत्या ठिकाणची आहे याची चौकशी केली असता ती ठाणे आरटीओ कार्यालयाची असल्याचं समोर आलं. मात्र त्यांची गाडी त्यांच्या कार्यालयात असल्याचीही माहिती मिळाली. तेथे सूर्यवंशी नावाचे कोणीही अधिकारी नाही असं समजलं. त्यानंतर पाटील यांनी आरोपी विरोधात पाथर्डी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. दरम्यान हे दोघेही तोतया अधिकारी बीड जिल्ह्यात गेले असल्याचं समजताच अहिल्यानगर आरटीओ कार्यालयानं बीड आरटीओ कार्यालयाशी संपर्क केला आणि बीड आरटीओ कार्यालयातील अधिकारी गणेश विघ्ने यांनी या दोघांना गाडीसह ताब्यात घेत बीड पोलीस स्टेशनला त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. दरम्यान अजय गाडगे आणि दिनेश धनवर अशी ही आरोपींची नावे असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. Bureau report, news today twenty four.